सर, बॉयकॉट तुर्की, सर, बॉयकॉट तुर्की का
मग एकत्र लढणार का? हे
एकत्र लढणार का?
महायुती महायुतीमध्ये आम्ही लोकसभा लढलो, विधानसभा लढलो, विधानसभा जिंकल्या, लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं.
बॉयकॉट तुर्की।
आता आमची जिम्मेदारी आणखी वाढलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण महायुती लढेल आणि महायुती जिंकेल.
सर, देश भर में बॉयकॉट तुर्की के ट्रेंड चल रहे हैं, उसको लेकर आप क्या कैसे देखते हैं उस चीजों को?
हाँ, Pune में अ, सफरचंद व्यापारी को धमकी भी आई Pakistan से सर.
हाँ, Pakistan से पहले हिंदी
खरं म्हणजे
मराठीत द्या.
बाय marathi, पहिला marathi मध्ये
भाई, marathi हिंदी।
मराठीत द्या.
तुर्कस्तान.
तुर्कस्तानवरून जे काही सफरचंद असतील, मार्बल असतील, राजस्थानमध्ये पण मार्बलवर बहिष्कार घातला आहे, पुण्यातल्या व्यापाऱ्यांनी सफरचंदावर घातला आहे. मी या सर्व व्यापाऱ्यांचं अभिनंदन करतो. एअरफोर्स या सर्वांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढली आहे.
शांत बसा.
त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी तिरंगा रॅली काढलेली आहे. त्यांच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढलेली आहे. आणि भारतीय लष्कर यांचं अभिनंदन तर आपण केलेलंच आहे, पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि या लष्कराच्या पाठीशी उभे राहिलेले आणि एक ठोस असा निर्णय घेतलेले धाडसी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं पण मी अभिनंदन करतो. कारण आतापर्यंत कधी Pakistan ला अशा प्रकारचं उत्तर मिळालं नव्हतं. त्यांना धडा शिकवलेला आहे आणि Pakistan याच्यातून ब-, बोध घेईल, कारण आपल्या सैन्याने जे एवढ्या स्पीडमध्ये त्यांच्यावर ॲक्शन घेतली यासाठी त्यांच्या शौर्यासाठी सन्मान म्हणून ही आपली तिरंगा रॅली.
Thank you.